रसिक मित्र हो, आज पितृदिन आणि या पितृदिनाचं औचित्य साधून जनाब मोहिद्दीन अकबर नदाफ सोलापूरवरून अतिशय सुंदर अशा शब्दामध्ये आपल्या भावना व्यक्त करतायत. कवितेचं नाव आहे काय असतो रे बाप. अभिवाचन उमेश शिंदे.
नच कळला मजला काय असतो रे बाप, मज सोडून या गेला देवराया कर माफ. नच मिळाली मजला छाया बापाची शीतल, पदोपदी अंतरात होई बहु घालमेल. आई शेतात राबली बाप आजारी घरात, भिजताना पाहिले मी बहु त्यांना वासवात. बालपण माझे बहु गेले असे अनवाणी, बाप झुरे बिमारीत मज डोया वाहे पाणी. कसे लिहिले तू सांग असे भाग्य माझे देवा, पदोपदी मनामध्ये तुझा वाटे मज हेवा. बाप कळण्याआधीच बाप सोडून या गेला, बाप कळण्याआधीच बाप सोडून या गेला. माय बाप बनूनिया धीर आईनेच दिला, थोर उपकार बाबा परी नित्य मजवरी. आज दिवस आपुला माया पाझरते उरी, बाप होता माझा थोर मणी त्याच्या माझा घोर. बाप होता माझा थोर मणी त्याच्या माझा घोर. डाव नियतीचा न्यारा तोडी प्रेमाची रे डोर, तोडी प्रेमाची रे डोर, तोडी प्रेमाची रे डोर.
धन्यवाद.